मोरया. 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 नमस्कार मंडळी, मी महेंद्र काप आणि पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या kokani_bhatky या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आता आज 1.5 दिवसांच्या गणपतीचं विसर्जन आहे आणि आमच्या दादांकडे प्रथम वर्ष गणपतीचा, तर 1.5 दिवसाचं विसर्जन आहे आज गणपतीचं. तर आम्ही चाललो आज गणपती घेऊन नदीवर. तर गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया. मोरया. मोरया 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 रे बाप्पा मोरया रे मोरया रे.
रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी.
आला आला, चला या चल. मित्रांनो, आमच्या गावामध्ये गणपतीचं आगमन हे पारंपरिक पद्धतीने होतं आणि विसर्जनसुद्धा हे पारंपरिक पद्धतीनेच होतं. तर आमच्या गावामध्ये यावर्षी 3 दीड दिवसाचे गणपती आहेत, नव्याने गावामध्ये आलेले. तर आज विसर्जन सोहळा आहे आणि आम्ही इथे आता नदीवर पोहोचलो आहे, तुम्ही बघू शकता.
तुमच्या गावाला गवलन आले, तुमच्या गावाला गवलन आले.
चंदनाची ओटी.
मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया मोरया रे बाप्पा
गणपती
मोरया
ए रुद्रा, ए इकडे रुद्रा, हे जा ना तिथं.
मोरया.
माती कर. पुढे चल, पुढे चला. अरे गणपतीवर पाय.
क्रॉस कर क्रॉस.
गणपती, गणपती. हा कुणाला पाहिजे पोरा हयत. गेला. गेला.
निरोप घेता देवा आता आज्ञा असावी. मित्रांनो, 1.5 दिवसाच्या गणपतींचं आता विसर्जन झालेलं आहे. आकाशकडे यावर्षी पहिल्यांदा गणपतीचं आगमन झालं आणि आपल्या शुभमकडे जवळपास 2 ते 3 वर्ष झालेले आहेत. तर आज विसर्जन झालं. जे काही चुकलं मुकलं असेल ते गणपती बाप्पा सगळ्यांच्या पदरात घे आणि सगळ्यांना सद्बुद्धी दे, सगळ्यांची भरभराट सुखाने होऊ द्या. तर गणपती बाप्पा पुढल्या वर्षी. तर मित्रांनो, ही video आता मी इथेच थांबवतो. आपली video आवडली तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपला kokani_bhatky यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर मित्रांनो, आता भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.